लाईव्ह प्रेयरमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि प्रभू येशूवर विश्वास ठेवून जसं तुम्ही आणि मी एकत्र आहेत, आज देवबाप महान कार्य करणार.
हालेलुया.
सगळा गौरव प्रभूला आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे प्रभू येशूच्या नावामध्ये, कारण देवबाप आपल्या जीवनामध्ये कार्य करणार.
हालेलुया.
प्रभूला सर्व काही शक्य आहे. तो अशक्य गोष्टी शक्य करणारा देव, म्हणून तर आपण एकत्र आहे. म्हणून तो रोजची प्रार्थना आज आपल्या जीवासाठी आधार आहे, आपली आशा वाढवणारी आहे आणि प्रभू येशू आपल्या जीवनामध्ये रोज रोज. Thank you Father, we worship you Lord. आम्ही सगळा ताबा तुझ्या हातात देतो लॉर्ड. धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you Lord. Hallelujah. धन्यवाद. Thank you Father, we worship you Father. लबा शका रबा बाबा. सुखाने या आपण प्रार्थनेने सुरुवात करूया. आपलं मन, आपलं हृदय आपण प्रभूकडे लावूया आणि आज मोठी आशा ठेवा, कारण रोज आणि रोज देवाचं वचन तुम्हाला आणि मला आशा ठेवायला सांगत आहे, प्रार्थना करायला सांगत आहे आणि विश्वासात आपल्याला स्थिर व्हायला सांगत आहे.
Yes.
सुखाने आपण रोज आणि रोज देवाचे मित्र होऊया, देवावर प्रेम करणारे होऊया आणि आशा ठेवून जीवन जगूया.
Yes.
Thank you Father. स्वर्गीय प्रेमळ परमेश्वरा, जसं आम्ही तुझी आराधना करू आज या ठिकाणामध्ये प्रभू, तुझ्या प्रार्थनेत, तुझ्या उपस्थितीत प्रत्येकाला स्पर्श कर, Touch कर, आशीर्वादित कर प्रभू.
Jesus, Lord. Yes.
सगळं डिस्टर्बन्स, सगळे प्रॉब्लेम आम्ही नाश करतो येशूच्या नावात, बांधतो येशूच्या नावामध्ये.
नाश करतो येशूच्या. Yes, Lord.
Thank you. तू महान परमेश्वर, सगळा गौरव तुला देतो प्रभू.
Yes, Lord. धन्यवाद येशू.
येशूच्या नावात आम्ही मागतो.
आमेन.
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 Hallelujah.
Hallelujah.
Thank you Jesus, thank you Jesus. एक आपण वर्शिप करूया आणि देवा आज प्रत्येकाला आशीर्वादित कर.
Thank you, Lord.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद येशू.
Yes.
Thank you, Jesus. Yes, Lord. धन्यवाद करता हूँ
प्रभु, स्तुति मैं करता प्रभु, धन्यवाद करता हूँ प्रभु, स्तुति मैं करता प्रभु. धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा. अब तक संभाला धन्य राजा, अब तक संभाला धन्य राजा, नया दिन दिखलाया धन्य राजा, मुझे नया दिन दिखलाया धन्य राजा. धन्यवाद करता हूँ प्रभु, स्तुति मैं करता प्रभु, धन्यवाद करता हूँ प्रभु, स्तुति मैं करता प्रभु.
हो धन्य यीशु राजा,
धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा. मेरा तू मित्र बना धन्य राजा, मेरा तू मित्र बना धन्य राजा. आराम शांति दिया धन्य राजा, आराम शांति दिया धन्य राजा.
मुझे
धन्यवाद करता हूँ प्रभु, स्तुति मैं करता प्रभु, धन्यवाद करता हूँ प्रभु, स्तुति मैं करता प्रभु. आहा धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा.
संकट में रक्षा की
धन्य राजा, संकट में रक्षा की धन्य राजा.
माता सा
प्यार दिया धन्य राजा, मुझे माता सा प्यार दिया धन्य राजा. धन्यवाद करता हूँ प्रभु, स्तुति मैं करता प्रभु, धन्यवाद करता हूँ प्रभु, स्तुति मैं करता प्रभु. ओ हो धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा, धन्य यीशु राजा. Thank you Lord, thank you Lord. पुन्हा एकदा मी सगळ्यांचं स्वागत करतो. आज देवबाप जो तुमच्यावर आणि माझ्यावर प्रेम करतो, तो रोज आणि रोज तो आपल्याला शिकवणारा परमेश्वर. देवाची इच्छा आहे की तुम्ही आणि मी रोज त्याच्या सानिध्यात राहावं, त्याच्यावर विश्वास ठेवून जीवन जगावं. आणि आज नक्कीच देवाची उपस्थिती, देवाचं सामर्थ्य आज प्रत्येकाची भेट घेईल. प्रत्येकाला प्रभू आशीर्वादित करेल.
Yes, amen.
प्रभू महान आहे. हालेलुया.
हालेलुया.
या मी बायबलमधून तुम्हाला एक देवाचं वचन मी तुमच्या पुढे ठेवतो. बघा, बायबल काय सांगतं या ठिकाणामध्ये. Thank you Jesus. या मत्ते याचा नववा अध्याय. Thank you Father, thank you Lord. एक छान मित्रांची स्टोरी या ठिकाणामध्ये आहे आणि हे वचन तुम्हाला नक्की आशीर्वादित करेल. Thank you Father, hallelujah. बघा, मत्ते याचा नववा अध्याय आणि मी तुमच्यासाठी वाचतो. तेव्हा तो एका तारवात चढून जाऊन पलीकडे गेला आणि आपल्या नगरात आला. Thank you Jesus. ओहो, thank you Jesus.
ओके, ठीक आहे, धन्यवाद येशू. बघा, मग पहा, बाजेवर पडलेल्या एका पक्षघाती मनुष्याला त्यांनी त्याच्याकडे आणले. तेव्हा येशू त्यांचा विश्वास पाहून त्या पक्षघाती मनुष्याला म्हणाला, मुला धीर धर, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.
आहे.
या ठिकाणामध्ये या काही लोकांनी एका पक्षघाती व्यक्तीला येशूकडे आणलं आणि याविषयी खूप सुंदर स्टोरी आहे. ज्यावेळेस प्रभू येशू एका घरामध्ये होते, त्या ठिकाणामध्ये खूपशी गर्दी होती, खूप लोक त्या ठिकाणामध्ये आलेले होते आणि एवढी गर्दी होती की कोणालाही त्या घरामध्ये जाता येईना, बाहेर येता येईना आणि प्रत्येक व्यक्ती येशूकडं एक अपेक्षा करत होते की मा प्रभू मला आरोग्य दे, माझ्या जीवनातले प्रॉब्लेम काढून टाक, मला बरं कर, मला आशीर्वादित कर.
Yes. Yes.
देवाच्या लोकांनो, आज सर्व जग आज प्रभूकडे अपेक्षा करत आहे, देवाकडे प्रार्थना करत आहे की हे परमेश्वरा, माझ्या जीवनामध्ये तू मला मदत कर, माझ्या जीवनामध्ये तू कार्य कर.
Hallelujah. Yes. Yes.
आज सगळ्या जगाला आज देवाच्या शांतीची, देवाच्या उपस्थितीची आज गरज आहे.
Yes.
आणि खरोखर आज प्रत्येक व्यक्ती जर तुमच्या आजूबाजूला असेल तर नक्की तो देखील हीच अपेक्षा करत आहे की देवाने माझ्या जीवनामध्ये कार्य करावं, देवाने मला माझ्या त्रासातून, संकटातून मला बाहेर काढावं.
Thank you, Jesus. Yes.
Praise the Lord.
Hallelujah. Hallelujah.
So देवाच्या लोकांनो, आज ही आनंदाची बातमी आज अनेक लोकांना माहीत नाही. अनेक लोकांच्या जीवनामध्ये त्यांच्या संकटात, त्यांच्या दुःखामध्ये, निराशेमध्ये ते पडू नये, परंतु या ठिकाणामध्ये की असे काही मित्र होते की त्यांनी आपल्या मित्राला बाजेसगट उच त्याला पक्षघात झालेला होता, तो आजारी होता, पॅरालिसिस त्याला झालेला होता आणि नक्की तो चालू शकत नव्हता, फिरू शकत नव्हता.
Yes.
एकाच ठिकाणी तो किती दिवसापासून पडलेला होता, किती दिवसापासून त्याचे हाल आणि त्रास होते हे बायबल सांगत नाही. पण नक्कीच या स्टोरीमध्ये ही सत्य घटना आहे की मित्रांनी एका व्यक्तीला उचललं आणि त्याला प्रभूकडे आणलं.
Yes. Amen.
आज खरोखर मी तुम्हाला सांगेल, आज जगात अनेक काही मित्र असे असतील की ते आपल्या मित्राला ते दारूकडे घेऊन जातात, ते वाईट मार्गाकडे घेऊन जातात, वाईट गोष्टीकडे ते घेऊन जातात. पण चांगले मित्र असले पाहिजे की ते मित्र आपल्याला चांगल्या मार्गात देवाचा मार्ग शिकवतील, देवाकडे घेऊन जातील, आपल्याला चांगल्या गोष्टी करायला ते शिकवतील, चांगलं चांगल्याकडं घेऊन जाणारे मित्र पाहिजे.
Yes. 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 Yes.
म्हणून तर हे मित्र आपल्या मित्राला त्यांनी कोणाकडे आणलं? येशूकडे आणलं. कारण त्या सगळीकडं अशी एक बातमी पसरलेली होती की प्रभू येशू कार्य करतात, प्रभू येशू आरोग्य देतात.
Yes.
आणि खरोखर या मित्रांची इच्छा होती की आमचाही मित्र पडू नये, आणि तो बाजेवरती आहे. आम- आम्ही पहिले एकत्र बसायचो, बोलायचो, एकत्र राहायचो, पण आज आमचा मित्र पडू नये. पण जसं या मित्रांनी ऐकलं की किती येशूचं सामर्थ्य आहे, की येशू लोकांना बरं करत आहे, येशू लोकांच्या जीवनात कार्य करत आहे, ही आनंदाची बातमी ऐकून हे मित्र आनंदी झाले.
Yes. Hallelujah.
Praise Lord.
Amen.
किती महान प्रभू आहे.
Hallelujah.
आज बघा, जगात अनेक लोक वाईट मार्गाकडे घेऊन चाललेले, परंतु आज चांगला मित्र आपल्या मित्राला चांगली वाट दाखवतो.
Yes.
आम्ही काल एका ठिकाणामध्ये प्रार्थनेत होतो. एक मुलगा पूर्ण दारूच्या आहारी गेलाय, त्याला अं, बोल नीट बोलता येत नाही, त्याच्या मनावर परिणाम झालाय आणि खूपशे दुष्ट आत्मे त्याला दिसत आहेत, त्रास त्याला होतो. आणि तो म्हणतो की माझा मित्र माझ्या स्वप्नात येतो, तो मला छळतोय, तो एक्सपायर झालेला आहे. आणि बघा, त्या त्या या मुलाचं जीवन अतिशय दुःखी, आई रडते, आता हा काम करत नाही, हा एकदम अं, पडू नये, त्याला भीती वाटते, तो घराच्या बाहेर जात नाही आणि त्याचं जीवन दुःखात आणि त्रासात आहे.
Yes.
पण देवाच्या लोकांनो, जसं आम्ही त्यांच्यासाठी प्रेयर केली, त्यांना आशा दिली, मी त्यांना म्हटलं डोंट वरी, काळजी करू नका, प्रभू नक्की तुझ्या जीवनात कार्य करेल.
Hallelujah. Amen.
सर्व घराला आशा आली, सगळ्या घरामध्ये एकदम आनंदाचं वातावरण झालं की त्या आईला विश्वास आला की माझा मुलगा असं पडून राहणार नाही, हे भूत याला त्रास देणार नाही, हे हे अंधकाराची शक्ती याला छळणार नाही, पण आमचा मुलगा बरा होईल.
Hallelujah. धन्यवाद. Yes.
त्यांनी आशा ठेवली, विश्वास ठेवला आणि खरोखर प्रार्थनेद्वारे अनेक लोकांची मनस्थिती ठीक होते, हे दुष्ट आत्मे निघून जातात आणि अनेक लोक दारूतून, वाईट मार्गातून ते बाहेर येतात आणि ते आशीर्वादित होतात.
Amen. Jesus. Yes. Yes. Hallelujah.
खरोखर चांगले मित्र पाहिजे, चांगले लोक तुमच्या आजूबाजूला पाहिजे.
Yes. Yes.
म्हणून प्लीज आज जसं मी प्रार्थना करणार तुमच्यासाठी, पण आपले मित्र तपासा. तुमचे मित्र तुम्हाला कुठं घेऊन चालले, ती फेलोशिप तुम्हाला कुठं घेऊन चालली, एक चांगली फेलोशिप असली पाहिजे.
Yes.
आज अनेक मित्र एकमेकाला दारू पाजतात, सिगरेट पाजतात, वाईट करायला प्रवृत्त करतात. तू कर तर आम्ही तुझ्या बरोबर राहू, नाही तर तू आमचा मित्र नाही. असे आज मित्र आहेत, पण खरे मित्र शोधा, खऱ्या लोकांबरोबर राहा आणि ते शेवटपर्यंत तुम्हाला या साथ देतील आणि तुम्ही आशीर्वादित असणार.
Yes. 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 Hallelujah.
Praise Lord.
Amen.
म्हणून तर बायबल मधले हे मित्र जे होते ना, आपल्या मित्राला जो बाजेवर पडलेला होता त्याला येशूकडे घेऊन आले, त्याला येशू पुढे आणलं आणि त्या घरात त्यांना जाता येईना.
Yes. Amen. धन्यवाद.
मग यांनी काय केलं, त्या घराचे वरचे कौलं काढले आणि वरून त्याला येशूच्या पायापाशी सोडलं. आणि त्यांचा विश्वास बघून प्रभू म्हटला की मुला धीर धर, तुझ्या पापांची क्षमा झालेली.
हालेलुया. धन्यवाद. येस. धन्यवाद.
तुझ्या पापांची क्षमा झालेली.
Yes.
आज बघा, पापामुळं अनेक आजार आहेत, अनेक त्रास आहेत पापामुळं. आज पापाचं वेतन हे मरण आहे. आज ज्यावेळेस माणूस देवाच्या आज्ञा पाळत नाही, देवाच्या विरोधात वागतो, पापात राहतो, त्याला कळत नाही. त्याला असं वाटतं हे पाप मला काही नाही, काही होणार नाही माझं. पण पाप बरोबर एखाद्या आजारात तुला पकडल, एखाद्या या ऍक्सिडेंटमध्ये तुला घेऊन जाईल, एखाद्या वाईट मार्गाला तुला घेऊन जाईल. परंतु ज्यावेळेस पाप आहे मग ते अत्यंत वाईट आहे. या शैतान ठीक आहे आपल्या विरोधात वागतो, पण त्यापेक्षाही देव मोठा आहे, त्यापेक्षाही देव मोठा आहे.
Yes. Amen.
म्हणून तुम्हाला सांगायचं आहे की खरोखर आज चांगली मैत्री पाहिजे, चांगले लोक तुमच्या बरोबर पाहिजे, तर नक्कीच आज तुमचा विश्वास प्रभूवर पाहिजे.
धन्यवाद.
कारण मग जेणेकरून तुम्हाला चांगले लोक ओळखता येतील.
Yes.
काही लोक माझ्या मला येऊन म्हणतात, पास्टर आम्ही या लोकांमध्ये राहतो, मग कसं कळल की चांगले वाईट कसे कळतील फसवणारे लोक? पण एकदा का आपण प्रभूवर विश्वास ठेवतो, देवाकडे प्रार्थना करतो, मग देव आपल्या बाजूने चांगले लोक उभा करतो.
Yes. Amen.
तुम्हाला माणसं ओळखायचं ज्ञान देव देणार आहे, देव देणार आहे.
धन्यवाद. Yes. Yes.
Praise the Lord, hallelujah.
Hallelujah. Yes.
म्हणून या या मित्रांसाठी मी म्हणतो, प्रभू किती तुला धन्यवाद, या मित्रांनी आपल्या मित्राला येशू पुढे आणलं.
Yes.
आज असे मित्र व्हा की जे प्रभूपासून लांब आहेत त्यांना येशू पुढे आणा.
Hallelujah. Oh Jesus. Amen. Yes.
देवाच्या कामाची लाज वाटू नये आपल्याला, देवाच्या प्रार्थनेची लाज वाटू नये की आज आपले मित्र आज कुठं चालले, नाशाकडं, आजाराकडं, पापाकडं, वाईट मार्गाकडं चालले.
धन्यवाद. Yes.
त्यांच्या पुढं उदाहरण बन.
Yes.
जोपर्यंत आपण एक उदाहरण बनत नाही, मग आपले मित्र आपल्यावर विश्वास ठेवणार नाही, आपले विश्वास ठेवणार नाही.
Yes.
म्हणून तर जर तुम्ही प्रभूचे सच्चे मित्र आणि सच्चे विश्वासू असताल तर आपल्या अंतःकरणात तुम्ही परिवर्तन करून घेणार.
Yes.
तुम्ही रोज प्रार्थना करणार, हे प्रभू, तू म्हणतो धीर धर, मी तर पापांची क्षमा करणार आहे.
धन्यवाद. Yes.
या प्रभू पापांची क्षमा करणार आहे.
Amen.
त्याने तुमचे आणि माझे पाप त्याने वधस्तंभावर घेतले. आपल्यासाठी तो मेला, तो गाडला गेला, तो परत जिवंत झाला, तो खरा मित्र म्हणून आला.
Yes.
त्याने स्वर्ग सोडला आपल्यासाठी. जगात तर पाप्यांचा नाश करणार आहेत, पण येशू पाप्यांवर प्रीती करायला आला, क्षमा करायला आला.
Jesus. धन्यवाद. धन्यवाद.
म्हणून तो तुझ्यासाठी परका नाही. येशू म्हणतो, जर तू माझ्यावर विश्वास ठेवशील तर मी तुझा मित्र व्हायला तयार आहे, मी तुझ्या हृदयात यायला तयार आहे, मी तुझे अश्रू पुसायला तयार आहे, मी तुझं दुःख आनंदात बदलायला तयार आहे.
धन्यवाद. Yes. Hallelujah. Thank you, Lord. Yes. Amen.
आज आपण असे मित्र होऊया की तो आप-, जो खरा मित्र आपल्यासाठी मरण पावला, जर आपण त्याचे मित्र होतो ना, मग आपल्या मित्राला आपण नक्कीच पापातून शापातून बाहेर होण्या पडण्यासाठी आपण मदत करणार.
Yes. Yes. Amen. Amen.
आपण त्याला म्हणणार, डोंट वरी, काळजी करू नको, माझा देव सगळ्या पापांची क्षमा करेल. तू फक्त विश्वासाने देवाच्या घरात ये, प्रार्थनेत राहा, देव तुझ्या जीवनात कार्य करेल.
Hallelujah. Yes. Amen.
म्हणून तर ज्यावेळेस आपण उदाहरण बनतो मग आपले मित्र आपल्यावरती विश्वास ठेवतात.
Yes.
जर आपण एक्झाम्पल नाही, उदाहरण नाही, मग कोणी आपल्यावर विश्वास ठेवणार नाही.
धन्यवाद.
Praise the Lord. म्हणून तर Bible अब्रामाला खरा मित्र म्हणतं.
Hallelujah.
आज देव अब्रामाला म्हणतो की हा माझा मित्र आहे.
Yes.
Abram देवाचा मित्र बनला कारण अब्राम नेहमी देवाचा ऐकायचा, नेहमी देवाला आदर द्यायचा, नेहमी देवापुढे नम्र अंतकरणाने तो राहायचा.
Yes. धन्यवाद. Hallelujah. Yes.
बघा, जर आपण देवाचे मित्र होतो, आपला स्वभाव बदलतो, आपलं वागणं बदलतं, आपलं ब- बोलणं बसणं बदलतं आणि आपण एक खऱ्या मित्राप्रमाणे देवाचं काम करतो. आपण देवाच्या कामाला कधी धोका देणार नाही.
Yes.
देवाच्या कामापासून आपण कधी आपला हात आवरणार नाही.
Yes.
पण आपण एका खऱ्या मित्रासारखं म्हणतो की धन्यवाद प्रभू, हे तुझं काम मला करायला तू मला कृपा दिली, मी हे तुझं काम करत राहील.
Yes. Yes. Amen. Hallelujah.
Praise the Lord.
Amen.
या या मित्रांनी आपल्या मित्राचं तारण केले.
Hallelujah.
आणि त्या ठिकाणामध्ये अनेक लोक होते, परुशी लोक, शास्त्री लोक, ते कुरकुर करू लागले आणि ते म्हटले की हा कस काय पापांची क्षमा करू शकतो, पण येशूच पापांची क्षमा करणार आहे.
Yes.
त्यांना कळालं नाही की प्रभू येशूच देव देव पुत्र म्हणून तो आला आणि तो पापांची क्षमा करणार आहे, तोच पापांची क्षमा करणार आहे.
Yes. Amen.
म्हणून तर Bible बघा या ठिकाणामध्ये काय सांगतं.
Hallelujah.
या ठिकाणामध्ये मग पहा, शास्त्र्यांपैकी काही जण आपल्या मनात म्हणाले, हा दुर्भाषण करतो. तेव्हा येशू त्यांचे विचार जाणून म्हणाला, तुम्ही आपल्या अंतःकरणात वाईट विचार का करता? कारण तुझ्या पापांची क्षमा झाली आहे असे म्हणणे किंवा उठून चाल असे म्हणणे यातून कोणते अधिक सोपे आहे? परंतु तुम्ही जाणावे की मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर पापांची क्षमा करायला अधिकार आहे. म्हणून तेव्हा तो त्या पक्षघात्याला म्हणाला, उठ आणि आपली बाज उचलून घेऊन चाल, उचलून घेऊन आपल्या घरी जा. मग तो उठून आपल्या घरी गेला. मग पण लोकांच्या समुदायाने हे पाहिले तेव्हा ते भ्याले आणि ज्या देवाने मनुष्यास असा अधिकार दिला त्याचे त्यांनी गौरव केले. हालेलुया. बघा, सो प्रभू या ठिकाणामध्ये प्रभूने पहिलं पापांची क्षमा केली आणि नंतर त्याला आरोग्य दिलं.
Yes.
Praise the Lord. So म्हणून सगळ्यात पहिलं आपल्या पापांची क्षमा होणं गरजेचं आहे.
Hallelujah. धन्यवाद.
आजार, त्रास, अडचणी हे तर नक्की निघून जातील, पण नेहमी प्रयत्न करा, त्या प्रभूला म्हणा, हे प्रभू मला तुझं मित्र व्हायचंय, मला असं मित्र कर की जेणेकरून मी दुसऱ्याही मित्रांना तुझ्याशी जोडून देईल. मी त्यांना त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी माझ्या जीवनाला या पापातून, शापातून प्रभू तू बाहेर काढ.
Hallelujah. Thank you, Jesus. Amen.
आज देव नक्की करेल.
देव नक्की करेल.
Yes.
Hallelujah, Praise the Lord.
Amen. Hallelujah.
आज आमच्याकडे एक ब्रदर आहेत, त्या ते त्यांच्या मित्रांना सुवार्ता सांगतात आणि ते म्हणतात की बघ, मी किती पहिलं दारू प्यायचो, पहिलं किती माझं वाईट जीवन होतं, माझ्या हातात पैसा राहत नाही, मी कितीतरी वाईट कामं केली, पण आता बघ माझ्याकडे तू बघ आणि तूच मला विचारतो कस काय तू बदललास.
Yes.
पण मी तुला सांगतो, येशूमुळे मी बदललो.
Amen.
तू माझ्याकडे बघून प्रभूवर विश्वास ठेव, तुझे जीवन बदलून जाईल.
Yes. Hallelujah. Amen.
आज असे खूप चांगले लोक आहेत की ते चांगलं काम करत आहेत, की ज्या देवाने त्यांना दर्शन दिलं, त्यांची दारू सोडली, त्यांच्या भांडणातून, त्यांच्या आजारातून त्यांना बाहेर काढलं.
धन्यवाद. Yes. Yes.
आज सर्व लोक आज अनेकांना प्रभूकडे आणत आहे, प्रभू बरोबर जोडून देत आहे.
Yes.
हे खरे मित्र आहे.
धन्यवाद. Yes.
Praise the Lord. मी प्रार्थना करेन की तुमच्या पाठीमागं एक तरी तुमच्या मित्राचं तारण झालं पाहिजे, एक तरी तुझ्या घरातल्या लोकांचं तारण झालं पाहिजे.
Amen. Yes.
जेव्हा आपण देवाचे खरे मित्र होऊ, मग या मित्रांसारखं आपण मोठं काम करायला सुरुवात करू.
Hallelujah. Amen.
Hallelujah.
Hallelujah.
म्हणून देवाच्या लोकांनो, आपण निराश होऊ नये, काळजी करू नये, रोज प्रभूवरती आशा ठेवूया आणि आपलं जीवन प्रभू आशीर्वादित करेल.
Yes. Yes. Amen.
आज आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो. या आपले डोळे बंद करूया आपण सर्वजण.
Hallelujah.
Thank you Lord.
धन्यवाद.
खरोखर प्रभू, तुझी इच्छा आहे की प्रत्येकाची आशा तुझ्यावर पाहिजे, रोजचा विश्वास तुझ्यावरती पाहिजे की देवाला सगळं शक्य आहे.
Oh Jesus.
तो अशक्य गोष्टी शक्य करणार आहे.
Yes. Amen.
तो Powerful आणि सामर्थ्यवान देव आहे.
Yes. धन्यवाद येशू.
आज जे लोक प्रभू आम्हाला बघत आहे, बघणार आहेत, एक सामर्थ्य त्यांच्या जीवनात जाऊ दे, एक आशीर्वाद त्यांच्या जीवनात जाऊ दे, त्यांचा विश्वास वाढू दे, त्यांच्या प्रार्थना वाढू दे.
Yes, Father. Amen. Amen. Oh Jesus. Yes.
प्रभू त्यांना स्पर्श कर, Touch कर प्रभू, टच कर लॉर्ड.
Yes, Lord. धन्यवाद येशू.
रिबा सकारबा लियांथाराबा सकारबा केरेबे लेब्रांथोनमु सकारबा रिबांथोरबु शकराबांथेरेबे.
ओ रबा सथरबा शदिबिया लरबांथोरो उरलबांथरबा सथरबा शथिलिया रमांथरोबा Yes, Lord Jesus.
येस, विश्वास ठेव, विश्वास ठेव. आपल्या आजारी भागावरती हात ठेवा.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्या घरामध्ये गुडघ्यावर जाऊ शकता.
हलाबा शतिबियाला.
तुम्ही जिथं कुठे आहेत आपले डोळे बंद करून मनापासून विश्वास ठेवू शकता.
ओ मास्टर.
हे प्रभू, मला तुझं मित्र व्हायचंय.
लबांथरो शंथेरेबे रबा येशू बे.
हे देवा, मला तुझ्यावर प्रेम करणार व्हायचंय. माझ्या जीवनात आहे, माझ्या घरात आहे, माझ्या कुटुंबात आहे, माझी परिस्थिती बदलून टाक.
Yes, ये दे बाबा.
मला या पापातून शापातून बाहेर काढ.
आमेन.
माझं जीवन बदलून टाक प्रभू.
बाहेर काढला. Yes, Lord.
Touch कर प्रभू माझ्या जीवनाला, माझ्या आजाराला टच कर, माझ्या जीवनाला स्पर्श कर, दारूला स्पर्श कर प्रभू.
हो देवा. Yes.
हे सर्व सैतानाचे बंधन तुटू दे येशूच्या नावामध्ये.
Jesus. Yes, धुवून जाऊ दे Lord Jesus.
आज जसं प्रभू आम्ही प्रार्थना करत आहे, आज जसं प्रभू तुझा अभिषेक तुझ्या लोकांवरती उतरत आहे या ऑनलाईन प्रेयरमध्ये प्रभू, त्यांना कळणार नाही, एक अद्भुतरित्या देवाचं सामर्थ्य येत आहे, देवाचा अभिषेक येत आहे, देवाचं आरोग्य त्यांच्यावरती उतरत आहे, सगळी परिस्थिती बदलत आहे.
नीलबांथराबा येशूच्या नावात. Yes, yes, yes. Oh Lord. Yes, Lord. Oh Jesus name. Yes.
Touch कर प्रभू, टच कर ला लबा शका रबा बाबा रियांथा रबा सका रबा बाबा बाबा.
धन्यवाद, धन्यवाद. शंदराबा सेतेरेबे शलिबियाला उरलाबा सथराबा शती.
आज ते विश्वास करू दे प्रभू, आज ते विश्वास करू दे Lord.
Yes,
आम्ही तुझ्या हातात देतो प्रभू.
धन्यवाद, धन्यवाद.
आज प्रभू जे लोक आपल्या चुकीच्या मित्रांद्वारे दारूकडे चाललेत, आज येशूच्या नावात चुकीचे मित्र त्यांच्या जीवनातून निघून जा.
येस, धोका पावले. Oh Jesus.
जे त्यांना दारूद्वारे मारत आहेत, जे त्यांना पापाकडे नेऊन त्यांचा नाश करत आहेत, जे त्यांना चोरीकडे घेऊन जातात, वाईट कामाला घेऊन जातात, मुलींच्या पाठीमागे फिरायला घेऊन जातात, रीमा सकाराबा, आज सगळे हे दुरात्मे बांधतो आम्ही तरुण लोकांमधून जे टाइमपास करत आहेत, सर्व काही या अंधकाराच्या गोष्टीकडे घेऊन चालले, आपलं तरुणपण ज्यांना पवित्र ठेवू देत नाही, असे सगळे दुरात्मे आम्ही बांधतो, आम्ही नाश करतो.
ओ देवाप्पा, धोका देणार सोडून जाऊ दे ओ देवा. येस. येस, निघून जा येशूच्या नावात. बाबा बाबा येस येस बांधतो बांधतो येशूच्या.
निघून जा शैतान प्रभूच्या नावामध्ये.
येस
देवबाप्पा प्रत्येकाला चांगले मित्र दे.
येस
ज्या लोकांचा विश्वास प्रभूवरती आहे, जे देवाला आपला मित्र करतात, त्यांच्या जीवनात देव चांगले मित्र आणणार.
बांतराबा. आमेन. येस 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 दया कर
टच कर प्रभू प्रत्येकाला, स्पर्श कर प्रभू. आता तुझी मोठी शांती प्रत्येक घरात मी स्वीकारतो लॉर्ड.
येशूच्या नावात. Yes Lord.
आज त्यांचा एकटेपणा काढून टाक, कारण आज अनेक मित्र तुमच्या बाजूला असतील, पण देव म्हणतो जर मी मित्र नाही तर तुझा एकटेपणा जाणार नाही, तुझ्या हृदयाची पोकळी भरून येणार नाही.
धन्यवाद. येस. ओ जीसस
या जगातल्या पैशाने, जगातल्या मित्राने, जगातल्या नातेवाईकांनी हे प्रभू तुझ्या लोकांचा एकटेपणा जाणार नाही.
लॉर्ड.
पण एकदा का त्यांनी येशूवर विश्वास ठेवला, आपलं मन प्रभूकडे लावलं, त्यांचं सगळ्या दुःखाचं सांत्वन होईल.
धन्यवाद जीसस.
माझा देव त्यांचा खरा मित्र व्हायला तयार, त्यांना खरी शांती द्यायला तयार.
धन्यवाद राजा.
आम्ही त्यांना आशीर्वादित करतो लॉर्ड.
आशीर्वाद दे आशीर्वाद दे.
आजपासून त्यांना शांतीची झोप दे, आजपासून त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होऊ दे, आजपासून त्यांच्या अडलेले कामं पूर्ण होऊ दे, आजपासून त्यांना बरकतीने भरून टाक, जे कमवतात ते टिकलं जाऊ दे प्रभू, आणि चारी बाजूने त्यांना शांती येऊ दे लॉर्ड.
धन्यवाद. Yes master. ओ जीसस. भर दे बाबा येशूच्या नावात. ब्लेस कर, ब्लेस कर.
सगळ्या वैऱ्यांपासून त्यांचं रक्षण कर, सगळ्या खोट्या लोकांपासून त्यांचं रक्षण कर, फसवणाऱ्या लोकांपासून त्यांचं रक्षण कर, सगळ्या अडीअडचणी आणणाऱ्या लोकांपासून त्यांचं रक्षण कर.
ओ देवा. बाबा सिद्धे. येस. ला बाबा बाबा संथारा.
टच कर प्रभू त्यांना.
Yes yes yes.
आम्ही त्या तुझ्या लोकांना प्रभू तुझ्या हातात देतो आम्ही.
ओ देवा बाबा.
आज स्वप्नाद्वारे, दृष्टांताद्वारे प्रभू त्यांच्याशी बोल, त्यांना आशीर्वादित कर, त्यांचे अश्रू पुसणारा तू देव.
येस. आमेन. आशीर्वाद दे. धन्यवाद.
त्यांनी मनापासून तुला आज हृदयात घेतले आणि जे मनापासून तुला हाक मारत आहेत, आज प्रभू महान त्यांच्या जीवनात मी कार्य बघत आहे.
Yes Lord. Amen. Yes yes Lord.
आम्ही सगळ्यांना आशीर्वादित करतो.
Hallelujah.
येशूच्या नावात प्रार्थना मागतो.
Amen.
आमेन, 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 आमेन.
Amen. Amen.
प्रभू तुम्हाला आशीर्वादित करत आहे.
Hallelujah.
देवाची मोठी शांती मी बघितलेली, देवाचं सामर्थ्य मी तुमच्यावरती बघितलेलं आहे.
Thank you Jesus. धन्यवाद.
God bless you, God bless you.
Hallelujah. Thank you Jesus.
So नक्कीच तुम्ही देवाचे मित्र म्हणून राहा. जे प्रार्थना करतात, देवाबरोबर ज्यांनी मैत्री केलेली आहे, ते आपल्या मित्रांना प्रभूकडे आणतात आणि ते या वाईट संगतीपासून ते दूर राहतात.
Yes.
आज बायबलमधले खरे मित्र त्यांनी आपल्या मित्राचं तारण केलं.
अब्राम देवाचा खरा मित्र आणि तो आयुष्यभर देवाच्या वचनाप्रमाणे जगला आणि प्रभूने त्याला आशीर्वादित केलं.
Hallelujah.
Praise Lord, praise Lord.
Hallelujah.
So जेवढे लोक बघतायत, thank you Lord, thank you Lord.
Yes, yes.
या ढाले ब्रदर, सुभाष ढाले ब्रदर, देव तुम्हाला खूप आशीर्वाद देव.
Amen, amen.
God bless you. जास्त कमेंट तुम्ही केल्या. Hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah. Amen.
प्रभू तुम्हाला खूप आशीर्वाद देव. या या प्रीती मोरे, या काय विनंती आहे? हं?
This sister, Sujit uncle.
अच्छा, हा, okay brother Sujit, sister More, uncle, God bless you.
More uncle.
Preeti Uma, God bless you.
Amen, amen.
Thank you Jesus.
Amen, amen. Yes. Hallelujah.
या भरपूर लो- सर्व लोक जॉईन आहेत.
Amen, amen.
तुमच्या काही प्रार्थना विनंती असतील, तुम्ही पाठवू शकता. देवबाप तुमच्या जीवनात कार्य करेल.
Yes.
देवबाप महान आहे, प्रभू महान आहे.
Amen.
Hallelujah. God bless you, God bless you. Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद येशू.
Yes.
चालेल, नक्कीच थंडीचे दिवस लागलेले आहेत. ख्रिसमस लवकर आहे आता. ख्रिसमसची तयारी करा. तुम्ही डान्स बसू शकता. तुम्ही देवाच्या घरात येऊन तुमचा डान्स तुम्ही करू शकता. खूप छान. आणि हा ख्रिसमस आपल्या सगळ्यांसाठी खूप आशीर्वादाचा जाणार.
Amen.
आत्ता हा नोव्हेंबर महिना जाईल आणि डिसेंबर महिना लागणार आहे.
Yes.
आणि ज्यांना असं वाटतं की आम्ही तुमच्या अं, गावाला भेट द्यावी, आम्ही तुमच्याकडे येऊन अ, सभा घ्यावी, प्रार्थना करावी, तुम्ही नक्कीच तुमचं अ, आम्हाला रिक्वेस्ट पाठवू शकता.
Yes.
नक्की आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करू, तुमच्या गावाला भेट देऊ.
Yes.
Carols लवकर निघणारे आपले ह्यावेळेस. देवबाप महान कार्य करेल. Thank you Jesus, thank you Lord.
Amen.
Hallelujah. Okay, चलो, गॉड ब्लेस you.
Hallelujah.
पुन्हा एकदा उद्या सकाळी आपण भेटूया.
Yes.
प्रभू तुम्हाला सगळ्यांना खूप आशीर्वादित करो.
Amen.
Okay okay, bye.
Hallelujah. God bless you.
Hallelujah. Thank you.